नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी sujit sathe आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं असतं माहिती आहे का, दैनंदिन जीवन जगत असताना आपण बऱ्याचशा गोष्टी करत असतो, पण त्या गोष्टी करत असताना आपण स्वतःला कधी विचारतच नाही की मी ह्या गोष्टी का करतोय. आपण देवाच्या नावाखाली बऱ्याचशा कुरीत्या करत असतो, बकरं कापणे, कोंबड्या कापणे, इनफॅक्ट नाना प्रकारची लोक नवस बोलत असतात आणि ते पूर्ण करत असतात. मी तुला 5 नारळाचं तोरण बांधेन, मी असं करेन तसं करेन वगैरे वगैरे, नाही नाही ते प्रकार त्या ठिकाणी ऐकायला मिळतात आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आजूबाजूला घडत असतात. पण खरं सांगायचं झालं ना, देव आपल्याला काहीच मागत नसतो. ह्या सगळ्या गोष्टी माणसानं स्वतःच्या सोयीसाठी तयार केलेल्या आहेत. जर ॲक्च्युअलमध्ये जर देव आपल्याला काय मागतच असेल तर ते म्हणजे भाव. आपल्याला जर देवाला काय द्यायचंच असेल ना तर आपण देवाला फक्त भाव दिला पाहिजे. भाव म्हणजे काय साधी गोष्ट नाहीये. ज्याला देवाप्रती भाव आहे ना त्यालाच देव मिळत असतो. नाहीतर आपण देवाला किती जरी आमिष दाखवलं, किती जरी त्याला साकडे घातले, काही जरी केलं ना, जर आपल्या मनामध्ये त्याच्याविषयी जर भाव नसेल ना तर त्या सगळ्या गोष्टींचा काही उपयोग नाही आहे, काहीच उपयोग नाही आहे. आपल्याकडे ती एक म्हण देखील आहे की मनी नाही भावन देव मला पाव. भाव म्हणजे काय असतो, जेव्हा एखादी स्त्री आई होते ना आणि त्या आईचं मूल ज्यावेळेस थोडंसं मोठं होतं ना आणि ते ज्यावेळेस खेळायला लागतं ना त्यावेळेस प्रत्येक मुलामध्ये तिला आपलाच मुलगा दिसत असतो. त्याला म्हणतात भाव. कुठून जरी कोण आलं तरी तिला वाटत असतो की आपलाच मुलगा आलाय. कोणाचे पाय जरी वाजले तरी तिला वाटत असते की माझाच मुलगा येतोय. इनफॅक्ट काही जरी झालं ना ती त्या ठिकाणी आपल्या मुलाला बघत असते, कारण त्या आईच्या अंतःकरणामध्ये, तिच्या चित्तामध्ये, तिच्या मनामध्ये, सगळ्या रोमारोमामध्ये तो मुलगा हा घर करून बसलेला असतो. प्रत्येक ठिकाणी तिला तोच दिसत असतो. मग तो कसा जरी असला, खट्याळ असू द्या, आगाव असू द्या, काही असू द्या, त्याच्या पलीकडे तिला सुंदर काहीच दिसत नसते या जगामध्ये. संपूर्ण जग त्या आईला त्या मुलापुढे फिकं वाटायला लागतं. 24 तास त्याचं बोबडं बोलणं ऐकू वाटतं, त्याच्या हरकती बघू वाटतात, त्याला सतत खवळू वाटतं. तो झोपला जरी असला तरी त्याला शांत बघू वाटतं. काही जरी झालं, कुठलीही गोष्ट झाली तरी त्या संपूर्ण गोष्टीमध्ये त्या आईला तो मुलगाच दिसत असतो. एखादा मुलगा कलेक्टर जरी झाला तरी त्या मुलामध्ये सुद्धा तिला आपलाच मुलगा दिसत असतो. म्हणजे तिच्या चित्तामध्ये तो पूर्णपणे बसलेला असतो. त्यालाच भाव म्हणतात. अशा पद्धतीचा भाव आपल्या अंतःकरणामध्ये भगवंताप्रती असला पाहिजे. जेव्हा आपल्या चित्तामध्ये त्या प्रकारचा भाव निर्माण होतो ना त्यावेळेस मग ॲक्च्युअलमध्ये देव आपल्याला जवळ करत असतो. संत मीराबाई आणि भगवान श्रीकृष्ण यांच्यामध्ये 2500 वर्षांचं अंतर होतं, पण संत मीराबाईंच्या मनामध्ये भगवान श्रीकृष्णाविषयी भाव होता, त्यामुळे ते ॲक्च्युअलमध्ये त्यांच्यावर प्रेम करत होत्या. आणि अशी भरपूर उदाहरणं आहेत आपल्या आयुष्यामध्ये. पण तो भाव आपल्याला भगवंताला देता आला पाहिजे आणि तेवढी एकच गोष्ट आपण आपल्या आयुष्यामध्ये भगवंताला देऊ शकतो, बाकी काहीच देऊ शकत नाही. काही जरी दिलं ना भगवंत काय मागतच नाही आपल्याला. आपण हातानं सगळे ते येडेचाळे करत असतो. भगवंताला काहीच नको असतं आपल्याकडून, त्याला फक्त भाव पाहिजे असतो. आणि आपण सगळं उलट वागतो.
आपण बाकीच्या सगळ्या गोष्टी देतो पण त्याला भाव कधी देत नाही. जेवढा आपण मंदिरामध्ये जातो आणि मूर्तीच्या पाया पडतो ना, तेवढ्यापुरताच आपल्याला भगवंत आठवत असतो. पण ज्यावेळेस आपण दैनंदिन आयुष्यामध्ये एंटर करतो ना, परत आपण त्याला विसरून जातो. पण तसं चालत नसतं. आपलं अंतःकरण सतत त्याच्यासाठी व्याकुळ झालं पाहिजे. आपल्याला प्रत्येक ठिकाणी त्याची ओढ लागली पाहिजे, त्यावेळेस तो मग ॲक्च्युअलमध्ये आपल्याला भेटत असतो. पण त्याच्यासाठी आपल्या मनामध्ये तेवढा भाव देखील असणं खूप महत्त्वाचं असतं. ज्यावेळेस आपण असं जगायला लागतो त्यावेळेस लोक आपल्याला वेडा झाला हा व्यक्ती असं देखील म्हणू शकतात, पण तेवढ्या पटीमध्ये आपल्यामध्ये तो भाव असणं खूप महत्त्वाचं असतं. देव कधीच म्हणत नाही की मला बकरं कापा, मला कोंबडा कापा, मला हे माझे हे नवस फेडा, ते नवस फेडा, काहीच नाही. ह्या सगळ्या अंधश्रद्धा हा पूर्ण थोटांपणा आहे, मूर्खपणा आहे. ज्यांना आपल्याला आयुष्य दिलं, ज्यांना संपूर्ण सृष्टी निर्माण केली, त्याला आपण छोट्या मोठ्या गोष्टींचा आमिष दाखवतो, हा निव्वळ मूर्खपणा आहे. आपल्या समाजामध्ये अजून ह्या गोष्टींचं प्रमाण भरपूर आहे, भरपूर आहे. लोक सगळीकडे जातात, सगळ्या गोष्टी ऐकतात, पण वागायचं कधी सोडत नाहीत. कोणाची कंदोरी असली, कोणाचं बकरं असताना तुफान गर्दी असते. भरपूर लोक आहेत, कीर्तनाला जातात, बैठकीला जातात, सत्संगला जातात, सगळीकडे जातात, पण इम्प्लिमेंट कुठलंच करत नाहीत आयुष्यामध्ये. खरं सांगू का, ज्यावेळेस आपण एखाद्या ठिकाणी ज्ञान घ्यायला जातो ना, ज्ञानाचा अर्थ हा उपयोगामध्ये असतो. आपल्याला किती माहिती आहे ह्या गोष्टींचा काही फरक नसतो. आपण जगतो कसं ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात आपल्या आयुष्यामध्ये. आपल्याला माहीत सगळंच असतं, पण आपण जर चुकीच्या मार्गाने चलत असू ना, तर ते माहीत असणं काही कामाचंच नसतं. म्हणजे एखाद्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला एखादी गोष्ट सांगितलेली असते की हे करू नका, हे चुकीचं आहे वगैरे वगैरे, आपण ऐकून घेतो, पण बाहेर आल्यानंतर जर आपण त्याच गोष्टी रिपीट रिपीट करत असू ना, तर तिथं जाण्याचा काय अर्थच नाही आहे. तिथं जाऊन आपण फक्त टाइमपास करतोय किंवा आपला फक्त अहंकार वाढवतोय की आम्ही तिथं जात आहोत, आम्ही देवदेव करत आहोत. पण ह्या सगळ्या गोष्टी देव कधी म्हणतच नाही, कधीच मागत नाही. देव म्हणतो मला फक्त भाव दे, मी तुझाच आहे. फक्त तो भाव देता आला पाहिजे आणि तो भाव काय असतो हे आपण समजून घेतलं पाहिजे. जर आपल्या मनामध्ये त्याच्याविषयी जर भाव असेल ना, तर तो आपल्याला भेटल्याशिवाय राहत नाही. नाहीतर आपण त्याला काही जरी देण्याचा प्रयत्न केला ना, तो स्वीकारतच नाही, तो आपल्याला जवळच करत नाही. आपण बळजबरीने त्याच्याजवळ जातो, पण तो आपल्याला कधी जवळ नाही करत. मध्येच मी एक व्हिडिओ बघत होतो, त्यामध्ये एक महाराज होते, त्यांचं गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये त्यांचं नाव देखील आहे. त्यांचा ज्यावेळेस मी व्हिडिओ बघत होतो ना, त्यांच्या त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं होतं की माझ्या पण गावामध्ये अशी एक प्रथा होती जिथे एका मंदिरामध्ये भरपूर बकरे कापले जायचे वगैरे वगैरे, पण त्या ठिकाणी मी लढलो. बरेच वर्ष आमची लढाई चालली, लोक अक्षरशः माझ्या अंगावर धावून आले, मला मारण्याचा प्रयत्न केला, पण मी शेवटपर्यंत लढलो आणि ती जी प्रथा होती ना, ती पूर्णपणे मोडून काढलो. अशा लोकांप्रती मला प्रचंड अभिमान वाटतो, कारण ही लोकं ॲक्च्युअलमध्ये काम करतात समाजासाठी. पण बरीचशी लोकं आहेत जे आपल्याला काय करायचंय, खावा पिवा मस्त राहा, कोणी पडले फंद्यात असं लोकांचा विरोध स्वीकारायला. मग ज्यावेळी सुशिक्षित लोक अशिक्षित लोकांना सपोर्ट करतात, त्यांच्यामध्ये जाऊन मिसळतात, त्यांना चांगल्या वाईट गोष्टी अजिबात सांगत नाहीत ना, त्यावेळेस वाईट वाटायला लागतं. मग तुम्ही शिकलातच कशाला, तुम्हाला फक्त मान सन्मान मिळाला की बास झालं, बाकीच्या गोष्टी काय लागत नाहीत. पण जर आपल्या ॲक्च्युअलमध्ये समाजाविषयी प्रेम असेल, जर आपल्याला लोकांविषयी खरंच कळवळा वाटत असेल ना, तर मग आपण त्यांच्यासाठी योग्य गोष्टीसाठी लढणं खूप महत्त्वाचं असतं. एक चुकीचा प्रतिष्ठित व्यक्ती संपूर्ण पिढी बर्बाद करत असतो.
संपूर्ण पिढी. पण अशा चुकीच्या प्रतिष्ठित लोकांना कोणीतरी बोललं पाहिजे, त्यांना प्रश्न विचारले पाहिजेत आणि अशा चुकीच्या प्रतिष्ठित लोकांना आपण कधी फॉलो नाही केलं पाहिजे. आणि एवढ्या जरी गोष्टी आपण केल्या ना आयुष्यामध्ये, आपण भरपूर चेंजेस आणू शकतो आपल्या सोसायटीमध्ये. आता सध्या मी समाजामध्ये भरपूर लोकांसोबत डिस्कस करतो ना, त्यावेळेस मला भरपूर गोष्टी ऐकायला मिळतात आणि तेव्हा प्रचंड वाईट वाटतं, कारण दुनिया एवढी पुढे जरी जात असली ना, भरपूर अंधारामध्ये. त्यामुळे अशा गोष्टींसाठी आपण काम करणं, अशा गोष्टींविषयी बोलणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे त्या गोष्टीसाठी आपल्याला पहिल्यांदा शिक्षण खूप महत्त्वाचं असतं. शिक्षणाने आपली विचार क्षमता वाढते, आपण प्रत्येक गोष्टीला प्रश्न करू शकतो. आणि ज्यावेळेस आपण योग्य रीतीने एखाद्या गोष्टीला प्रश्न करतो ना, त्यावेळेस मग ॲक्च्युअलमध्ये आपल्याला खरे उत्तर मिळायला लागत असतात. मग ॲक्च्युअलमध्ये आपल्या आयुष्याचा उद्धार होत असतो आणि तोच खरा आपल्या आयुष्याचा योग्य अप्रोच आहे पुढे जाण्यासाठी. बाकीच्या आपण काही जरी गोष्टी केल्या ना, काही उपयोग नाही आहे त्या गोष्टींचा. मूर्खाचे डबल मूर्ख होतो एवढंच होतं, बाकी काही नाही. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. धन्यवाद.